माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पाच ते सहा जणांचा मोटरसायकलवरून जमाव आला आणि त्यांनी कारच्या पुढच्या मागच्या काचा फोडून नुकसान करून गेल्याची फिर्याद बिल्डर मुजमिल इक्बाल जमादार, वय वर्ष सदतीस, राहणार मुस्लिम पाच्छापेठ, solapur यांनी पोलिसात दिली. रविवारी रात्री दहा ते मध्यरात्री एकच्या दरम्यान ही घटना घडल्याचे म्हटले आहे. जेल रोड पोलीस ठाण्यात दहा जणांविरोधात सोमवारी पहाटे गुन्हा नोंदवला गेला असून फिर्यादीमध्ये म्हटले आहे की यातील फिर्यादी यांचा बिल्डरचा व्यवसाय आहे. मुस्लिम पाच्छापेठेतील पीस टॉवरमध्ये ते राहतात. त्यांच्या अपार्टमेंटसमोरील विठ्ठल मंदिराच्या सार्वजनिक रोडवर पाच ते सहा मोटरसायकलीवर आठ ते दहा जणांचा जमाव दंगा करण्याच्या हेतूने आला. त्यांनी फिर्यादीच्या कारच्या पुढच्या व मागच्या काचावर दगड मारून फोडले. यात कारचे आठ ते दहा हजार रुपयांचे नुकसान झाले असून जमाव निघून गेल्याचे फिर्यादात नमूद केले आहे. या प्रकरणी खबर मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्यासह पोलिसांनी भेट देऊन माहिती घेतली व पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.